ह्या युगात तो आर्ट प्रॅक्टिस करण्याचा पेशन्स आणायचा कुठून?
आता ह्यासाठी मी म्हणेन की पुस्तक वाचणं, मला वाटतं वाचन खूप महत्त्वाचं आहे आणि बघणं आणि वाचणं हे खूप महत्त्वाचं आहे, हे जे तू म्हणतोयस त्यासाठी.
हं.
कारण बघणं आणि वाचणं फक्त मोबाईलवर राहिलं तर ते परत तेच आहे की आपण जाऊन एखादा कलाकार जर आपल्याला खरंच आवडत असेल तर मला आवडतं मुलं येऊन जेव्हा विचारतात गोष्टी, जे मी 1 to 1 knowledge देऊ शकतो भेटून, ते कदाचित मोबाईलवर किंवा याच्यावरती मला नाही देत आहेत, प्रत्येकाला उत्तर पण नाही देत आहेत.
हं.
तर ते ते होण्यासाठी मला वाटतं प्रत्यक्षच एक सोल्युशन आहे, त्याशिवाय काय दुसरा पर्याय नाही वाटत मला. वाचन, प्रत्यक्ष भेटणं कलाकाराला, त्याच्याशी बोलणं, हेच मला वाटतं. आणि आजकाल वाचन खूपच कमी झालं आहे, खूपच कमी झालं आहे.
कमी झालंय. हं.
Because आजकाल जमाना असा आहे की गोष्टी मोबाईलवर आहेत, माणसाला त्यातनं ब्रेकच नाही आहे, समजलं.
हं.
तेवढ्या वेळात एक पुस्तक वाचून होईल, तेवढं 1.5-2 तास आपण रील्स स्क्रोल करत राहतो, वेळ जातो कसा कळत पण नाही. पण पुस्तक वाचल्यावरती एक वेगळा अनुभव आहे. पुस्तक इटसेल्फ is a very, मला आवडतं खूप, पण मला वेळ मिळत नाही.
हं.